Congress चे प्रदेशाध्यक्ष HarshvardhanSapkal यांनी टिपू सुलतानची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर करून महाराष्ट्राचा अपमान केला. कारण ChhatrapatiShivajiMaharaj काही वडिलोपार्जित आधार घेत राजे झाले नाहीत, तर त्यांनी बालवयातच इथल्या हिंदू समाजावर होत असलेले परकीय मुस्लिम आक्रमकांचे आघात सहन करत गुलामीत जगणाऱ्या समाजाला हिंदवी स्वराज्य स्थापून न्याय मिळवून दिला. त्यामुळे बापाच्या जीवावर सत्तेवर आलेल्या टिपूची छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुलना करणं म्हणजे मेंदूची बौद्धिक दिवाळखोरी दिसून येते. अनेक राजकीय आणि मुख्यतः धार्मिक कारणांमुळे जगभरात मुस्लिम आणि ख्रिश्चन संघर्ष सुरू आहे. ख्रिस्ती अमेरिकेशी लादेन आणि इस्लामी मूलतत्ववाद्यांचा संघर्ष सुरू आहे. ओसामा बिन लादेन ख्रिस्ती अमेरिकेशी भांडतो म्हणून तो हिंदूंचा मित्र ठरतो का? त्याचप्रमाणे औरंगजेब ते टिपू सुलतानापासून आजच्या लादेन आणि खामेनीपर्यंत या इस्लामी मूलतत्ववाद्यांनी ख्रिस्त्यांशी म्हणजेच ब्रिटिशांशी संघर्ष केले. याचा अर्थ ते हिंदूंचे तारणहार ठरत नाहीत. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास पाहिला तर ब्रिटिशांशी लढा देणाऱ्या मुसलमानांना सेक्युलर भारत हवा होता की इस्लामी धार्मिक राजवट हवी होती? तर याचं उत्तर इस्लामी धार्मिक राजवटच हवी होती. कारण स्वातंत्र्यानंतर मिळालेल्या देशात यांनी तीच इस्लामी धार्मिक राजवट लागू केली. त्यामुळे स्वातंत्र्यापासूनच नाही तर TipuSultan नावाच्या इस्लामी राजाने इस्लामी राजवट आणण्यासाठीच ब्रिटिशांविरुद्ध जिहाद पुकारला होता. तसे स्पष्ट आणि लिखित आदेश टिपू सुलतानच्या पत्रात आढळतात. त्यामुळे टिपूनं ब्रिटिशांविरुद्ध जिहाद पुकारला म्हणून तो हिंदूंचा मित्र ठरत नाही. गेले अनेक वर्ष तेलंगणा, कर्नाटक आणि आंध्रातल्या काही भागात तिथले मुसलमान टिपूची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतात. तिथले स्थानिक पक्ष आणि Congress देखील यावर आक्षेप घेत नाही हे पाहून महाराष्ट्रात देखील इथल्या मुस्लिम प्रतिनिधींनी डाव टाकून पाहिला. मात्र राज्यातील हिंदूंनी त्यांचा डाव त्यांच्यावरच उलटवत असे करण्याची हिंमत कराल तर हिंदू समाज शांत बसून सहन करणार नाही हे दाखवून दिलं. मुळात मुसलमान टिपूला त्यांचा आदर्श का मानतात, देशभक्त आणि मंदिरे वाचवणारा राजा का मानतात, तर यामागे एक महत्त्वाचं कारण आहे की खूप मोठ्या प्रमाणावर अशिक्षित असलेला मुस्लिम समुदाय. मुसलमान अशिक्षित असल्याचा फायदा त्यांचे राजकीय प्रतिनिधी घेतात आणि खरा इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचू देत नाही. हेच राजकारणी टिपूच्या हुजऱ्यांनी लिहिलेला इतिहासच फक्त वाचतात आणि त्यावरून त्यांची मतं बनवतात. मात्र वास्तविक गोष्टींचा यशाशी संबंध नसतो. म्हणजे टिपूला मंदिरे वाचवणारा, मंदिरांना देणगा देणारा राजा असे संबोधतात. मात्र अनेक तात्कालीन पुस्तकात आणि टिपूने लिहिलेल्या पत्रांमधून त्यांनी मंदिरांचा विध्वंस केल्याचं दिसतं. बार्तोलोमिझो या पोर्तुगीज पादऱ्याने त्याच्या Voyage to the East Indies between seventeen seventy six and seventeen eighty nine या पुस्तकात सतराशे एकोणनव्वद साली मलबार येथे टिपूने चर्च आणि देवळांचा विध्वंस केल्याचे वर्णन आढळून येतं. त्याचबरोबर मार्क विल्क्सच्या Historical Sketches of the South of India याच्या दुसऱ्या खंडात मलबारच्या मोहिमेत मी आठ हजार देवळं पाडली आहेत असं टिपूचे स्वतःचे उद्गार आहेत. टिपूचा नोकर रामचंद्रराव पंगानोरी यांनी त्यांच्या Memories of the Hyder and Tipu Rulers of Srirangapatnam या पुस्तकात कोइंबतूर येथील व्यंकटरमणाचे देऊळ टिपू सुलतानने पाडले असल्याचं स्पष्ट म्हटले.
केरळ गॅझेटमधील देखील केरळच्या वेनाड जिल्ह्यातील सुलतान बॅटरी येथील गणपतीचं देऊळ टिपू सुलतानने पाडले असल्याचा उल्लेख आहे. इथले मुसलमान त्याला देशभक्त मानत असले तरी टिपूने त्याच्या सत्ता विस्तारासाठीच इंग्रजांशी लढाई केल्याचं आढळतं. यामागे इथल्या जनतेच्या भल्याचा उदात्त विचार नाही, कारण याच टिपूने मराठ्यांसोबत देखील युद्ध केले आहे आणि मुसलमान ज्या टिपूला म्हैसूरचा वाघ समजतात त्या टिपूला या युद्धात सपाटून पराभव स्वीकारावा लागला होता. तुकोजीराव होळकर, हरिपंत फडके, मुधोळचे घोरपडे यांच्या नेतृत्वाखालील मराठा सैन्याने गजेंद्रगडच्या लढाईत टिपूच्या ताब्यातून गजेंद्रगडचा किल्ला जिंकला आणि त्यांची सीमा तुंगभद्रा नदीपर्यंत वाढवली. एप्रिल सतराशे सत्याऐंशी मध्ये गजेंद्रगडचा तह झाला, ज्या अंतर्गत टिपूला बदामी आणि अन्य प्रदेश मराठ्यांना परत करावे लागले. त्यामुळे याच मराठा वीरांच्या महाराष्ट्रात हिंदूंचा हत्यारा असणाऱ्या टिपूला कोणतंही स्थान मिळणार नाही. जे राजकारणी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी इतिहासाचे विकृतीकरण करतील त्यांना देखील हिंदू समाज त्यांची जागा नक्कीच दाखवून देईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.